बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सीपीआर रुग्णालयातील बालरोगशास्त्र विभागातील 800 ग्रॅम वजनाच्या बाळाला मिळाले नवजीवन. कोल्हापूर येथील एका खाजगी रुग्णालयात 28 आठवड्यात जन्मलेलं बेबी ऑफ कोमल पाटील या स्त्री जातीच्या 800 ग्रॅम वजनाच्या बाळाचा जन्म झाला. खाजगी रुग्णालयातील डॉक्टरांनी बाळाचे वजन कमी असल्यामुळे बालकाला काचेच्या पेटीत ठेवून उपचार करावे लागतील आणि सदर उपचाराकरिता अंदाजे 10 लाख रुपये खर्च लागेल असे सांगितले होते. सदर बालरुग्णाच्या नातेवाईकाच्या सांगण्यानुसार बाळावर उपचार करिता येणारा खर्च करणे शक्य नसल्यामुळे तसेच त्यांची घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे त्यांनी या बालकास सीपीआर रुग्णालयातील बालरोगशास्त्र विभागाअंतर्गत असलेल्या नवजात कक्षात दाखल करण्याचे ठरवले. त्यानुसार या बाळास दिनांक 30 मे 2025 रोजी सीपीआरमधील नवजात बालक माता कक्षात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. सुरुवातीस सदर बाळास श्वास घेण्याचा त्रास होत होता, त्यामुळे त्याला तात्काळ व्हेंटिलेटरची आवश्यकता होती. त्यानुसार बालरोगशास्त्र विभागातील प्रमुख डॉक्टर कुंभोजकर व डॉक्टर महेश्वरी जाधव, नवजात शिशु तज्ज्ञ यांनी त्वरित व्हेंटिलेटरची उपलब्धता करून उपचार सुरू केला. तसेच या बालकास उपचारासाठी आवश्यक असलेली महागडी औषधे महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून मोफत उपलब्ध करून दिली. अशा या कमी वजनाच्या बाळाला 84 दिवस उपचार देत असताना विविध गुंतागुंत निर्माण होत होत्या, जसे की मेंदूत रक्तस्राव, छातीत रक्तस्राव, जंतू संसर्ग, दूध पाजताना अडचणी, निमोनिया, डोळ्याची समस्या अशा विविध गुंतागुंतीच्या समस्या निर्माण होत होत्या. तरी देखील बालरोगशास्त्र विभागातील डॉक्टरांनी अतिशय संयमपणे व हुशारीने उपचार सुरू ठेवले आणि यामुळेच सदर बालकास जीवदान दिले. बालकावरील उपचारास बालरोगशास्त्र विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर संगीता कुंभोजकर, सहयोगी प्राध्यापक डॉक्टर शिशिर निरगुंडे, सहाय्यक प्राध्यापक व नवजात शिशुतज्ज्ञ डॉक्टर माहेश्वरी जाधव, सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर भूषण मिरजे, वरिष्ठ निवासी डॉक्टर निलेश कुंभार, डॉक्टर कविता, डॉक्टर क्षितिज, डॉक्टर राघव या सर्वांचे मार्गदर्शन लाभले. त्याचबरोबर सर्व कनिष्ठ निवासी doctor, nursing staff incharge, nursing staff यांचे सहकार्य लाभले. सध्या त्यांचे वजन 1 किलो 400 ग्रॅम इतके आहे. महाविद्यालयाच्या अधिष्ठाता तथा बालरोग तज्ज्ञ डॉक्टर SM More यांच्या वाढदिवसाच्या उपचाराकरिता साधून सदर बालकास आज तब्बल 84 दिवसाच्या प्रयत्नानंतर रुग्णालयातून डिस्चार्ज देऊन घरी पाठवण्यात येत आहे. माननीय अधिष्ठाता यांनी सदर बाळाच्या नातेवाईकांना बाळाच्या पुढील निरोगी आयुष्याबद्दल भेटवस्तू देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.